बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार महामंडळाच्या वतीनं महिलांना मोफत भांडी वाटप करण्यात येत आहेत. मात्र या भांडी वाटपामध्ये महिला वर्गाला काळया किर्र अंधारात 1.5 किलोमीटर पायपीट करण्याची वेळ आली आहे. भर पावसात झालेल्या पायपीटमुळं आणि दिवसभरापासून थांबल्यानं अनेक महिलांच्या प्रकृती बिघडल्याचं दिसून येत आहे. यामुळे महिला वर्गाचं होणारे हाल प्रशासनाला दिसत नाहीत का, असा सवाल या महिलांनी उपस्थित केला आहे. योजना सरकारची, मात्र भांडी वाटप खाजगी ठेकेदार करतो कसा, हा प्रश्न देखील या निमित्तानं उपस्थित झालाय. राज्य सरकारच्या वतीनं महिलांना मोफत भांडी वाटप करण्यात येत आहेत. यासाठी ऑनलाईन पद्धतीनं अर्ज केल्यानंतर कुंडली क्रिकेट ग्राउंड येथील कार्यालयात नोंदणी करावी लागतीये. नोंदणी केलेल्या महिलांना टोकन देत त्या ठिकाणाहून सुमारे 1.5 किलोमीटर एका खाजगी गोडाऊनमध्ये भांडी वाटप करण्यात येत आहेत. यामुळे महिला वर्गाची चांगलीच धावपळ होतीये. ज्या ठिकाणी नोंदणी आहे त्याच ठिकाणी भांडी वाटप करण्याची मागणी या महिलांकडून करण्यात येते. याबाबत भांडी वाटपाचे खाजगी व्यवस्थापक असलेले विवेक शिरसाट यांनी दिवसाला केवळ 400 महिलांना भांडी वाटप करण्यात येत आहेत. महिला वर्गाची गैरसोय होऊ नये याकरिता वार नेमून दिले आहेत. त्याच दिवशी त्या भागातील महिलांनी यावे असं आवाहन केलंय.
लोकांना आवाहन करू की सगळ्यांना किट भेटणार आहे, कुणीही घाई गडबड करू नका. आणि आपण बोर्ड बाहेर बॅनर लावले, सोमवारपासून आपण तालुका वाईज सगळ्या लोकांना वाटप करणार आहे. कुणीही घाई गडबड करू नका, सगळ्यांना, सगळ्या लोकांना किट भेटणार आहे. आतापर्यंत आपण लोकसभेच्या आधी 8,000 लोकांना दिले, त्याच्यानंतर 5,000 लोकांना दिले आणि कालपासून आपलं सुरू झालं. आतापर्यंत आपण कालपासून 1000 लोकांना किट दिले. मी नागरिकांना आवाहन करतो की कुणीही पैशांचं काही कुणाला देऊ नका. हे शासनाने अतिशय मोफत याच्यात ही योजना राबवलेली आहे. तुमचं ऑनलाईन फॉर्म भरा आणि तुम्हाला त्याच्यासाठी अजिबात पैसे द्यायची गरज नाही. रिन्युअल करताना सुद्धा 1 रुपयात फक्त तुमचं रिन्युअल होतं. त्याच्यामुळे कुणीही पैशाच्या याला बळी पडू नका, अजिबात पैसे द्यायची गरज नाही. मी सगळ्यांना सांगितलं, रोज आम्ही येऊन सांगतो की रात्री थांबू नका. रात्री इथं थांबून काही नाही, आपण सकाळी 200-200 लोकांना टोकन देतो आणि सफिशियंट लोकांचं आपण पुरवठा करतोय, त्याच्यामुळे रात्री थांबण्याची गरज नाही इथं रात्री.
ऑनलाईन का ऑफलाईन?
ही सगळी प्रक्रिया ऑनलाईन आहे. जे लोक येतात त्यांचे आपण थंब घेतो, त्यांच्या सगळ्यांनी त्यांचे फोटो काढतो किट बरोबर. ही सगळी प्रक्रिया ऑनलाईन आहे, ऑफलाईन अजिबात काही प्रक्रिया नाही.
पवन मराठे, Maza Maharashtra News, Dhule.